साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल. येवला शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या जलशुद्धीकरण केंद्रामध्ये सात फुटी कोब्रा जातीचा नाग आढळला असता संबंधित नगरपालिका कर्मचाऱ्यांनी त्वरित सर्पमित्र दीपक सोनवणे तसेच पिनू भगत यांना माहिती देताच घटनास्थळी सर्पमित्र दाखल होत जलशुद्धीकरण केंद्रामध्ये असलेल्या कोब्रा जातीच्या नागाला रेस्क्यू केल्याने स्थानिक कर्मचाऱ्यांनी सुटकेचा निश्वास सोडला.
नमस्कार, मी दीपक सोनवणे. आज दुपारी कॉल आला आणि कॉल आल्यानंतर त्यांनी सांगितलं की पंप हाऊसमध्ये, म्हणजे आपल्या येवला नगर परिषदचं जलशुद्धीकरण इथे अ, येवल्यामध्ये आहे, त्या जलशुद्धीकरणामध्येच नाग आढळलेला आहे असं त्या कर्मचाऱ्यांनी सांगितलं. आणि तत्काल मी तिथे घटनास्थळी पोहोचल्यानंतर बघितलं, ते एक अ, सहा ते सात फुटी लांबीचा अ, भरपूर पोचलेला असा अ, इंडियन जातीचा को कोबरा नाग आहे. या नागाला आम्ही रेस्क्यू केलेलं आहे. माझ्या समवेत पिनू भगत पण आहे आणि नगरपालिका कर्मचारी, या सर्वांनी मदत सहकार्य केलं.
आज अ, मंगळवार अ, रोजी अ, दुपारी तीन वाजता लाईट गेली असता तर आम्ही पंप हाऊसमध्ये अ, पंप चालू करण्यासाठी गेलो, तर त्यावेळेस अ, एक फार मोठा अ, दहा फुटाचा नाग आम्हाला तिथे आढळून आला. तर अ, मी आपले म- सर्पमित्र दीपक सोनवणे आणि पिंटू भगत यांना फोन केला. तर अ, फोन केल्यानंतर ते एक ते दहा ते पंधरा मिनटामध्ये ते आले आणि त्यांनी अ, नाग पकडला बा. आम्ही सर्व नगरपालिका कर्मचारी इथे हजर होतो बा.
साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल. आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही. मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.